या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं विशेष स्वागत. पाहूयात काही ठळक घडामोडी. पुण्यातील चंदगड परिसरामध्ये उच्च शिक्षित व्यक्तीनं बायको बरोबर झालेल्या वादातून पोटच्या मुलाचीच निर्घृण हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. 3 वर्षाच्या मुलाचा गळा चिरून त्याला निर्जन ठिकाणी त्यानं फेकून दिलं होतं. पोलिसांनी याबाबत आरोपी पित्याला अटक केली आहे. माधव टिकेटी असं या आरोपीचं नाव असून आरोपी पिता हा मूळचा विशाखापट्टणम इथला राहणारा रहिवासी असून पुण्यातल्या IT कंपनीमध्ये तो इंजिनियर पदावर कार्यरत होता. पत्नीचे बाहेर अनैतिक संबंध असल्याचा त्याला संशय होता आणि त्याचमुळे त्यांची रोज भांडणं होत आणि याच वादातून त्यानं आपल्या मुलाला घराबाहेर घेऊन गेला आणि त्याची हत्या केली, तसंच त्याला फेकून दिलं. यानंतर पोलिसांनी तपास करीत आरोपीला अटक केली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.